नमस्कार, मी महेश बजरंग कोळेकर आज आपल्यासमोर माझी स्वलिखित अशी कथा सादर करतोय. माझ्या कथेचं शीर्षक आहे गीता. संध्याकाळचे काहीतरी नऊ वाजले असावेत. म्हशीच्या गळ्यातील घुंगराने गीताला जाग आली. अजून दूध काढलं नव्हतं तिने. आई ओरडल म्हणून ती तशीच उठून थेट म्हशीच्या गोठ्यामध्ये शिरली. तोपर्यंत रेडकाने सर्व दूध पिऊन घेतलं होतं. आता आई काय आपल्याला सोडणार नाही या भीतीने गीताला घाम सुटला आणि तिचे हातपाय थरथर कापू लागले. आधीच अंगात ताप होता आणि त्यात ही आणखीन भीतीची भर पडली. स्वयंपाकघरातून आवाज आला, ए गीते, अगं गिळायचं असेल तर घे गिळून आणि ती चार भांडी टाक पटकन धुवून. लगे पाय पसरू नगस. आणि किती वेळ ग दूध काढायला तुला? ये पटकन, चल लवकर. दिवसभर झाडाखाली झोपत असल मेली, पण घरी आली की नुसती नाटकं चालू होतात हिची. इकडे गीताच्या तोंडातून आवाज फुटत नव्हता. अस्पष्ट शब्दात गीता बोलू लागली, ए आहे, म्हशीला रेडकू पेलं ग, रेडकाने दूध पेलं सगळं. तसं आतमधून आईने उलथनं फेकून मारलं, अगे कुत्रे, अवदसा, तुझी आई गेली वर तोंड करून, तशी तू का नाही गेलीस? माझ्या उरावर बसायला सोडून गेली ही काळी. अशा नाही तसल्या घाणघाण शिव्या देतच आई बाहेर आली. खरं सांगायचं झालं तर ती गीताची सख्खी आई नव्हतीच मुळात, ती सावत्र आई होती. नाहीतर कोणती आई आपल्या पोटच्या गोळ्याला अशा शिवी देईल का? ते फेकलेले उलथणे थेट गीताच्या नाकावर येऊन लागले. गीताचं नाक फुटलं, रक्त वाहू लागले. आई ग, मेले ग, नाही ग, चूक झाली ग म्हणून गीता मोठमोठ्याने रडत होती. पण तिच्या त्या सावत्र आईला कसलाही मायेचा पाझर फुटत नव्हता. गीताने बाहेर पायपुसणीला टाकलेलं पटकर घेऊन आपल्या नाकाला कसंबसं धरलं, पण रक्त थांबायचं नाव घेत नव्हतं. बिचारी गीता आधीच आजारी आणि त्यात तापाने फणफणून गेलेली होती आणि त्यातच नाकाच्या हाडावर लागलेला मुक्का मार, त्यामुळे तिला खूप त्रास होत होता. बापाला सांगावं तर ती सावत्र आई अजून काहीतरी बापालाच एकाचं दोन करून सांगून मलाच मारायला लावेल ही भीती तिच्या मनात होती. बाहेर ते पाय पुसायला टाकलेलं पोतळं गीतानं उचललं आणि थेट ती म्हशीच्या गोट्यात शिरली. दावणीच्या कडेला वैरणीचा ढीग लावला होता, त्याच्यावर ते पोतळं टाकून गीता पडली. नाकातून रक्त वाहत होतं. ते चिरगुट रक्ताने माखलं होतं, लाल भडक झालं होतं. पावसाचा दिवस असल्यानं बाहेर पावसाची रिपरिप चालू होती. त्यातच अजून भर म्हणल्यासारखं गीता काकडून पाय पोटाशी घेऊन झोपली होती. अंगात ताप मुरत चालली होती. नाकाला चांगलाच मार लागला होता. नाकही खूप दुखत होतं. म्हशीच्या पुढं टाकलेल्या गवताच्या काड्या घेऊन गीताने चावल्या आणि त्याचा रस गिळून ती पाय पोटाशी घेऊन तशीच उपाशी झोपली. अख्खा अंग तिचं पोळत होतं. बाहेर पावसाचा जोर वाढत होता. अधूनमधून ढगांचा गडगडाट आणि विजेचा धडकी भरवणारा कडकडाट होत होता. मध्येच डास चावायचा, मध्येच म्हशीने शेपटी मारायची. त्या म्हशीच्या शेणाच्या आणि मुतारीच्या वासाने गीताला रात्रभर झोप आली नाही. रात्रभर तिच्या मनात अनेक विचारांनी थैमान घातलं होतं. सावत्र आई म्हणून रडू की सक्का बाप असूनही काय उपयोग नाही म्हणून रडू, हे तिला काही मुळात कळतच नव्हतं. शेवटी रडणं तिच्या नशिबात लिहिलं होतं. कशीबशी रात गीताने कशीतरी उजाडली.
कोंबडा अरवायच्या आत गीताने उठून म्हशीचा गोठा झाडून घेतला. अंगातली ताप कमी व्हायचं नाव घेत नव्हते. नाकावर लागल्यामुळे आणि नाकातून रक्त वाहिल्यामुळे नाक हे सुजून टंब झालं होतं. तिला नीट श्वास पण घेता येत नव्हता. सकाळ झाली. गीता तुळशीला पाठ लावून बसली होती. आईबाप उठून आता तरी जेवायला देतील, दवाखान्यात नेतील या आशेनं. पण असं काहीच घडलं नाही. सकाळच्या साडेसहा वाजले तरी घराचा दरवाजा उघडलाच नाही. मग सातच्या सुमारास त्या सावत्र आईने दरवाजा उघडला. दरवाजा उघडला नाही तोवर अजून शिव्या चालू झाल्या. सकाळ सकाळी तोंड बघितलं या काळ्या अवदासाचं, नासकी अजून हिथंच बसली पाय रवून, मरणा पण गेले कुठंतरी हिरीत पडून. तो बाप म्हणणारा फक्त नंदीबैलसारखा गीताच्या तोंडाकडे उंबऱ्यावर उभं राहून बघत होता. गीता मान खाली घालून रडत होती. तिला काहीच कळत नव्हतं काय करावं. सुजलेलं नाक, डोळ्यातील पाणी, पाठीला गेलेलं पोट, अंगातील ताप, सुजलेले डोळे आणि शरीरातील अशक्तपणा तिला मरणाच्या दारात उभे असल्याचा भास निर्माण करीत होता. अहो कुत्र्याला भाकर फेकावी तशी ती चार दिवसाची कुत्र्याला टाकायला ठेवलेली भुरा आलेली वास यायलेली भाकर गीताच्या हातावर त्या सावित्री आईनं फेकली. पण म्हणतात ना, ते भुकेला पर्याय नसतो. भुके असलेला माणूस विष्ठा पण खातो. तशी अवस्था झाली होती त्या गीताची. अहो कुत्रासुद्धा वास घेऊन जात होता त्या भाकरीचा. ती भाकरी गीताने खाल्ली. बाप डोळ्यानं बघत होता, पण त्याचीही हिंमत झाली नाही काहीच त्या सावत्र बायकोला बोलायची. तुळशीला पाठ लावून बसलेली गीता जणू अख्ख्या जगाला संयमाने भुकेचं तत्वज्ञान शिकवत होती. म्हशीला अमुन कालवून ठेवलेलं पेंडभुशानं भरलेल्या टोपल्यात तोंड बुडवून गीता पाणी पित होती. तरीही तिच्या बापाची माया उचमळत नव्हती. पाणी पिऊन झालं नाही तोवर आतून आवाज आला, हा घे तोंड धुवून आणि चल ती घरं बिरं झाडून घे, उद्या पाडव्याचा सण आहे नव, सगळी घरं ते सारवून घे. गीताला नीट चालताही येत नव्हतं आणि बोलताही येत नव्हतं. तरी पण ती होय होय आय काढते ग मी सारवण. हा सारवण काढून काय माझ्यावर उपकार करते का जणू तू? आता बाहेर का थांबली त्या म्हशीचं तोंड बघत? उचल ते टोपलं शेणाचं आणि सारवायला लाग, अजून तुला दहायला म्हस बी सोडायची हाय. गीताच्या अंगातील ताप चांगलाच मुरत चालला होता. नाक सुजून टंब झालं होतं, पण त्याचा कोणाला काही बी काय फरक पडत नव्हता. गीतानं शेणाचं टोपलं उचललं आणि घर सारवायला सुरुवात केली. अगे उंडगे, काय तुझ्या त्या मेलेल्या आईनं तुला शिकवलं का काय नाही? आधी देवघर सारवायचं असतं. आई गेली वर तोंड करून आणि ही माझ्या नशिबाला ठेवली ही असली काळी अवदसा माझ्या उरावर थया थया नाचायला. गीता पाण्याने नाही तर डोळ्यातील अश्रूंनी शेण कालवून सारवण काढत होती. तिचा हात उचलत नव्हता, तिचा तोल जात होता, तिला चक्कर येत होती, पण सगळा नाईलाज होता. अगे उरक की कुत्रे, काय येळ घालवते का चार घरं सारवायला? गीता उठून टोपलं धुवून हात ते कसंबसं हात धुवून घेतलं. शेणाने सगळ्या अंगाचा घाण वास येत होता. चिरगुटात गुंडाळलेली भाकरी घेऊन गीताने म्हैस सोडली आणि माळावर जायला निघाली. त्यात भाकर हाय, दुपारी खाऊन संध्याकाळी पण ठेव, लगेच दिली म्हणून गिळू नको सगळी.
गीता बोलू लागली, नाही आय, तू सांगशील तसंच करते. हा बरोबर, लय नका पदवीला येऊ, सोड ते म्हैस आणि निघ गप गुमान. आणि माळाहून येताना चुलीत घालायला वाळलं बघून जळंबी घेऊन ये, नाहीतर रात्री तुकडा नाही मिळणार खायला. आलं का ध्यानात? लय मन लावून ऐकू नगस, चल पटापटा पावलं टाक आणि सहा शिवाय म्हशीला घेऊन येऊ नको घरी. हा जा जा आता. बेचारी गीता, मान हलवण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता तिच्याकडे. म्हशीला सोडून गीता माळावर कशी बशी माळावर येऊन आली खरी, पण तिला चालणं होईना, पायात पाय अडकू लागले, तोल जाऊ लागला. भुरा आलेली चार दिवसाची वास सुटलेली भाकर खाल्ल्याने तिच्या पोटात खूप दुखत होतं. पण तिथं त्या माळावर सांगायचं कोणाला? गीता रडत होती, आयो आयो म्हणून मोठमोठ्याने रडत होती, ओरडत होती. आणलेली भुरा लागलेली भाकरी तशीच चिरगुटात गुंडाळून तिने त्या बाबळीच्या झुडपाला अडकवली आणि पोटात दुखत असल्याने गडबडा लोळू लागली. पण काय तिथे औषध होते ना पाणी, जवळ होती ती फक्त आयुष्यभराची कर्मकहाणी. दिवस मावळायला लागला होता. गीतानं म्हशीचा कासरा हातात घेतला आणि ते कसं बसं जळणाचा भारा डोक्यावर घेऊन चालू लागली. तिला काहीच कळत नव्हतं. वाट फुटेल त्या दिशेने गीता म्हशीच्या मागे मागे चालत होती. गीताचा तोल जात होता, पायात पाय अडकत होते. हे सगळं तिची सावत्र आई घरासमोरच्या वट्ट्यावर कमरेवर हात ठेवून थाटात उभी राहून बघत होते. गीता घरासमोर आल्या आल्या तिने डोक्यावरचा जळणाचा भारा खाली टाकला. तशी ती सावत्र आई बोलली, काय ग उभ्याने जळण टाकून दिलंस, एवढी ताटून गेलीस का काय कामानं? हा जा आता, काय मान खाली घालून उभी राहिली, जा आता म्हैस बांध आणि त्या रेडकाला जरा नीट बांध, नाहीतर कालच्या रातीसारखं पाच सगळं त्याला आणि आम्हाला ठेवू उपाशी. तुझं काय बाई, आज आहे तर उद्या नाही. गीताला जगावं की सरळ सरळ जाऊन कुठंतरी हिरीत पडून जीव द्यावा अशी अवस्था झाली होती. अव अवघी पाचवीत असणारी पोरगी, तिला किती समज असणार. शाळा रोज बुडत होती, बरोबरच्या पोरी रोज शाळेत जात होत्या, पण गीताच्या मागचा हनवास हनवास काही केल्या थांबत नव्हता. बाप असून बी नसल्यासारखा होता. आणि ही सावत्र आई असली, सख्या आईचं तोंडही बघितलं नाही आणि जिचं बघायचं नव्हतं तिचं मात्र रोज बघावं लागत होतं गीताला. आईचं प्रेम कधी मिळालं नाही, बापाने असून पण कधी मायेने अंगावरून हात फिरवला नाही. या सावत्र आईचा किती अन्याय, किती अत्याचार सहन करायचा, ह्या अनेक विचार गीताच्या मनात तरळत होते. पण बिचारीचा नाईलाज होता. एवढीशी पोर करणार तरी काय? एखाद्या कामवालीच्या वरची त्या गीताला वागणूक मिळत होती. गीताने कसं बसं हे असलं विचार करत करत म्हशीची धार काढली आणि चरबी नेऊन स्वयंपाकघरात ठेवली. ए गीते, घे त्या पटकरातील त्या भाकरी आणि वाईट चटणी घे तिथली आणि चापलीकडे गोट्यात बसून खाऊन घे. तसं गीता बोलू लागली, ए आई, मी आजारी आहे ग, मला काहीच कळना, मला ताप आले, पोटात दुखतंय, नाक बी लय सुजलंय, बघ ना ग आई. भेत भेत गीता हे सगळं बोलली खरी, पण पुढे काय होणार हे तिला चांगलंच ठाव होतं. तसं तिची ती सावत्र आई बोलू लागली, आता ग आजारी हायस म्हण, काय उपकार बिपकार करतेस काय माझ्यावर सांगून हे? जा घे भाकर आणि चटणी आणि निघ बाहेर, होईल सगळं कमी. आजारी आहे म्हण आजारी, जा जा बाई बाहेर पळ, घरात उगत असला कालवा न ग उगा आमच्या, खाऊ द्या आम्हाला चार दिवस सुखानं.
म्हणून गीताच्या हाताला धरून त्या सावत्र आईने तिच्या तिला बाहेर घराबाहेर ढकलून दिलं. बाप आतल्या घरात बसून सगळं ऐकत होता, पण त्याचाही नाईलाज होता. गीताला मनोमन वाटत होत जाऊ, कशी का असेना आई स्वतःची सख्खी आई असावी. गीताने म्हशीच्या गोट्यात बसून उंदराने कापड कुरतडावं तसं बसून ती भुरा आलेली भाकरी चांगली चांगली बघून चहूबाजूंनी कुरतडली आणि उरलेली तशीच त्या चिरगुटात गुंडाळून ठेवली आणि ते पायपुसणीचं पोतं हातरून झोपली. कोणाच्या वाटेला असं दिवस येऊ नये जे गीताच्या वाटेला आले. ना शेजारी कोणी, ना नातेवाईक कोणी, ना मित्रमैत्रिणी. मग त्या गीताने कोणाजवळ आपलं मन मोकळं करायचं? त्या म्हशीजवळ? हो, गीताने पण अगदी तसंच केलं. तिचं नाक सुजलं होतं, तिला श्वासही नीट घेता येत नव्हता. म्हशीच्या पाठीवर वरून आपला इवलासा हात फिरवत, तिच्या डोक्यावरून हात फिरवत गीता बोलू लागली, तुझं बरं आहे, तुला ना सावत्र आई ना तुला कसलं दुःख. दिवसभर खायचं आणि सकाळ रात्री दूध द्यायचं आणि निवांत झोपायचं. ना तुला कोणी मारणार आहे, ना तुला कोणी सावत्र आई घराबाहेर ढकलून देणार आहे. छानपैकी हिरवंगार गवत खायचं आणि निवांत रोत करत करत झोपायचं. खरंच मी पण असं तुझ्यासारखी म्हैस असते तर किती बरं झालं असतं ना. अहो, अवघी पाचवीला असणारी ती पोर, या वयात काय कळणार होतं तिला? जगणं मरणं काय असतं हे काहीच माहिती नाही, चांगलं वाईट कळत नाही. या अवस्थेत ही ती जगत होती. शिळ्या भुरा लागलेल्या भाकरी खाऊन ही अन्नाचा सन्मान करत होती. त्या पत्र्याच्या कडेला एक मेडकं होतं. त्या मेडक्याला अडकवलेली पिशवी काढून गीता आपलं शाळेतील पुस्तक वह्या हातात घेऊन रडू लागली. त्या पुस्तकांना कवटाळून ती रडू लागली. पुस्तकांचा वास ती पोटात साठवत होती. म्हशीच्या पाठीवर पडून गीता रडत होती, कणत होती, म्हशीलाच आपलं दुःख सांगत होती. बिचारी म्हैस मात्र शांत रवंथ करत बसली होती. काय कळणार त्या मुक्या जनावराला तिचं दुःख. गीता रडत रडत त्या पुस्तकांना कवटाळून त्या म्हशीच्या पाठीवर पडली होती. म्हशीचं ते रेडकू गीताकडे जणू टक लावून तिचं सगळं दुःख आपल्या स्वतःच्या डोळ्यात साठवत होतं. मायबाप हो, अशा कितीतरी गीता या जन्मा मरणाच्या मरणयातना आजही भोगत आहेत. म्हणून म्हणतोय, तुम्ही आम्ही खूप नशीबवान आहोत की आपल्याला सख्खी जीव लावणारी आणि आपल्यावरून जीव ओवाळून टाकणारी आई आहे. जर ही माझी स्टोरी कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या या कथेला लाईक करा.